इचलकरंजी महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनमानी पद्धतीनं कुपनलिका खोदल्या जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. याबाबत शिष्टमंडळानं महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. शहरात कुपनलिका खोदण्याला प्रतिबंध करावा तसंच खोदलेल्या कुपनलिकांना महापालिकेकडून मोटर पंप, वीज जोडणी देऊ नये अशी मागणी केली आहे. इचलकरंजी शहरात सध्या महापालिकेच्या 1000 तर खासगी मालकीच्या सुमारे 5000 कूपनलिका आहेत. त्यामुळे दरवर्षी भूजल पातळीत घट होतीये. अनिर्बंधपणे कूपनलिका मारल्यानं त्याचा विजेच्या बिलाचा आर्थिक भार महापालिकेला सोसावा लागतोय. नद्यांच्या आजूबाजूच्या क्षेत्रातील अतिउपशामुळे नद्यांची अधिक काळ प्रवाहित होण्याची प्रक्रिया संपुष्टात आली असून पर्यावरण आणि नद्यांच्या काठावरील पिण्याच्या पाण्याच्या स्रोतावर परिणाम होतोय. या सर्व बाबींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. यावेळी लोकप्रतिनिधी शहरात कूपनलिका खोदून पाणी टंचाईवर मात केल्याचं भासवत आहेत. कूपनलिकांमुळे जमिनीची चाळण होत असली तरी महापालिका प्रशासन केवळ बघ्याची भूमिका का घेत आहे असा प्रश्न शशांक बावस्कर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर कूपनलिकांना महापालिकेकडून मोटर पंप, वीज जोडणी देऊ नये, संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. यावर आयुक्त पाटील यांनी कूपनलिकांचा वीज जोडणी संदर्भात महापालिकेकडे अर्ज आला नसल्याचं स्पष्ट करत चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. शिष्टमंडळात हेमंत वणकुद्रे, वसंत कोरवी, अब्राहम आवळे, सदा मलाबादे, रावसाहेब निर्मळे यांचा समावेश होता.